PS storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजपासून सुरू होत आहे एक नवी कोरी कथा. कथेचे नाव आहे एक डाव लग्नाचा. लेखिका प्राची सुळे. या कथेचे हक्क पूर्णतः राखीव आहेत. कोणीही कॉपी करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई होऊ शकते. सुरुवात करूया कथेला. एक डाव लग्नाचा भाग पहिला. लेखिका प्राची सुळे. देशमुख बंगल्यात आज आनंदाचे वातावरण होते. कारणही तसेच होते. नोकर चाकर काही सामान बॉक्सेस हॉलमध्ये आणून ठेवत होते. प्रत्येकाची लगबग चालू होती. आई, मी आलो गं जाऊन, राजीवला भेटून येतो पटकन, अभिमान पायऱ्या उतरत बोलला. थांब, आहेस तिथे थांब अभि, कुसुम किचनमधून ओरडतच बाहेर आली. अगं काय झाले तुला एवढे ओरडायला? अभि म्हणाला. तू आधी कुठे बाहेर चालला आहेस सांग, कुसुमने विचारले. सांगितले ना आता, राजीव म्हणजे माझ्या मित्राला भेटून येतो, अभि म्हणाला. नाही आता तू कुठे जायची नाहीस. आपल्याला संध्याकाळी कुठे जायचे माहिती आहे ना, कुसुम म्हणाली. ते संध्याकाळी ना, आता सकाळचे 11:30 वाजलेत, मला अर्धा तासच लागणार आहे, अभि म्हणाला. त्या राजीवला येता येत नाही का? सगळीकडेच काय रे तू? कुसुम असं म्हणतच होती की, आई आता तू जास्तच करतेस हं. तुला माहिती आहे गेल्या आठवड्यात राजीवचा बाईकवरून ॲक्सिडेंट झाला आहे. पायाला लागले त्याच्या. डॉक्टरांनी 15 दिवस सक्तीचा आराम सांगितला आहे. नशीब फ्रॅक्चर नाही झालं. आणि तू म्हणतेस अशा अवस्थेत त्याला इथे बोलावू? अभिमानसुद्धा रागावला होता. अगं मित्र आहे तो माझा लहानपणापासूनचा. एकत्र शाळा, कॉलेज, इंजिनिअरिंग केले. त्याला एका MNC कंपनीत इंटरव्ह्यू द्यायचा आहे, म्हणून काही पॉईंट्सवर बोलायचे आहे. आता मित्र मित्रांना मदत नाही करणार तर कोण करणार? आजचा एवढा महत्त्वाचा दिवस आहे. घरातल्या सगळ्यांनी मिनतवार करून अभिमानला आजच्या कार्यक्रमासाठी कसंबसं मनवलं होतं आणि उगाच आता त्याचा मूड नको खराब व्हायला. कुसुम मग पटकन नरमाईने बोलली. बरं बरं जा, पण हे बघ जास्त उशीर करू नकोस हं, मग उगाच चेहरा थकलेला दिसेल. घरी आराम करायला मिळेल ना थोडा. ओ कमॉन आई, माझं काही उद्या लग्न नाही आहे चेहरा वगैरे खराब व्हायला. आणि इथे मार्केटमध्येच जायचे. आता जाऊ का? हो रे बाळा जा, आणि हे बघ कार घेऊन जा, ती म्हणाली. नाही हां, कार बीर काही नाही, बाईकनेच जाणार. उगाच पार्किंग शोधत बसा. आई तर जाऊ की नको, की इथेच बोलत ठेवणार आहेस? अभिमान वैतागला. जा आता काही नाही, पण लवकर ये, ती म्हणालीच. बाईकची चावी घेऊन अभि बंगल्यातून बाहेर पडला. खरं तर आईचं आत्ताचं वागणं त्याला मुळीच आवडलं नव्हतं.
तर हा आहे कथेचा नायक Abhiman Sayaji Deshmukh, chemical engineer, Deshmukh fertilisers and chemical लिमिटेडचा एकुलता एक वारस. डॅशिंग, हँडसम, स्मार्ट आणि हुशार. निरनिराळ्या अतिउच्च दर्जाच्या खतांसाठी देशमुख कंपनी टॉपला होती आणि ही सगळी मेहनत अभिमानची. रात्रभर पाऊस पडल्यामुळे रस्त्यावर पाणी साचले होते. चिखल होता. बाईक जपून चालवावी लागत होती. अभिमान सावकाश बाईक चालवत होता. एका ठिकाणी खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे बाईक जोरात खड्ड्यात आपटली आणि ते गढूळ पाणी नेमकं समोरून येणाऱ्या मुलीवर उडाले. एक मोठं कारंज तिच्या अंगावरच उडाले. झालं, आता ही कटकट. अभिने बाईक थांबवली व तिला सॉरी बोलायला पटकन खाली उतरला. मिस, एक्स्ट्रीमली सॉरी, मला खड्ड्याचा अंदाज आला नाही. तिचा चेहरा तर बघण्यासारखा झाला होता. तोंडावर चिखल उडाला होता. ड्रेसकडे तर बघवत नव्हते. रागाने दात ओठ खात ती अभिमानकडे पाहत होती. वाह, म्हणे सॉरी, आधी उडवताना विचार नाही केला का? ती रागाने बोलली. अहो, काही काय बोलता, मी मुद्दाम नाही केलं हे, खरंच मला खड्ड्याचा अंदाज आला नाही, तो म्हणाला. खड्ड्यात गेला तुमचा अंदाज. मुळात बाईकवर बसलो आणि छान मुलगी दिसली की तुम्हा लोकांचे सगळे अंदाजच चुकतात ना, हो ना? ती उपहासाने बोलली. आता मात्र अभिचं टाळकं सटकलं. ही समोर उभी असलेली मुलगी काहीही बोलेल आणि आपण ऐकून घेऊ हे जमणार नाही. ओ बाई, जरा शब्द नीट वापरून बोला. तुम्ही काहीही बोलाल आणि मी ऐकून घेईन असं नाही होणार, सांगून ठेवतो, अभि रागावला. मिस्टर, पहिलं मी बाई नाही आहे, माझं नाव गार्गी भोसले आहे, ती म्हणाली. मग मी काय करू? काय ते गार्गी, हां आता मार्गी लागा. मी तुमच्यासारख्या संधीसाधू मुलांना चांगलंच ओळखून आहे, गार्गी कडाडली. हो का, छान, मग अशाच ओळखत फिरत बसा. तुमच्याकडे भरपूर वेळच वेळ दिसतोय, अभि म्हणाला. आमच्या कोल्हापूरला असताना तर चांगलाच धडा शिकवला असता, गार्गी रागाने बोलली. आजचा दिवसच खराब. सकाळी आईची बडबड आणि आता ह्या अतिशहाण्या मुलीची कटकट. छट, अभिमान त्याच्या बाईकडे जात बोलला. जा आता पळपुटेपणा करणारच, चूक जी केले, गार्गी अजून आगीत तेल ओतत बोलली. अभिमानने बाईक स्टार्ट केली आणि जो खड्डा होता त्या खड्ड्यात परत बाईक घालून ते गढूळ पाणी तिच्या अंगावर उडवले. यू ए ए ए थांब, पळतोस कुठे? हिंमत असेल तर थांब ना, गार्गी मागून ओरडत बोलली. नेक्स्ट टाइम जरूर, कोल्हापूरला, अभिजित जोरात बोलला.
तर ही आहे कथेची नायिका गार्गी केशव भोसले. ही इथे कशी आली हे तुम्हाला कळेलच. बोलायला एकदम चुरचुरीत, तिखट, नटखट आणि सुंदरी. BSc होऊन घरचाच शेतीचा कारभार सांभाळणारी. राजीवकडे गेल्यावर अभिचं लक्षच नव्हते. काय झालंय, का रागवला आहेस? राजीवने त्याला विचारले. अरे ते चल जाऊ दे, काही नाही. तुला कसं वाटतंय सांग, पाय कसा आहे? अभिमानने विचारले. आता मच बेटर आहे, थोडी सूज आहे, पण डॉक्टर बोललेत अजून 4-5 दिवसात उतरायला हवे. ठीक आहे. हे काही प्रश्न आहेत, युज्युअली विचारले जातात आणि इंटरव्ह्यू कॉल आला की तुला मीच घेऊन जाईन. Thanks अभि. त्याचा हात हातात घेत राजीव बोलला. अरे we are friends, best friends, no sorry no thanks काय? अभि हसत म्हणाला. येस, मी निघतो. आई टेन्शनमध्ये असेल तिकडे, कधी येतोय म्हणून. काळजी घे, काकूंना सांग गेलो म्हणून. अभिने बाईक स्टार्ट केली. वाटेत परत ती मुलगी भेटू नये म्हणून प्रार्थनाही केली. 11:30ला गेलेला हा मुलगा अजून आला नाही. अर्ध्या तासात येतो बोलला होता आणि ह्याचा पत्ता नाहीये. त्या राजीवकडे गप्पा मारत बसला की काय? कुसुमसारखी आत बाहेर करत होती. तेवढ्यात बाईकचा आवाज आला. कुसुमला हायसे वाटले. 1:30 वाजला होता. मदत करण्या बाईंना ताट वाट्या पेले घ्यायला सांगितले. कुसुम बाहेर आली. आलास? चल हातपाय धुवून घे, जेवायला वाढते. आजी बाबा आत्या पण येत आहेत. हं आलो. एवढं बोलून अभि त्याच्या रूममध्ये गेला. अजूनही ती उद्धट मुलगी त्याच्या नजरेसमोरून काही जात नव्हती. त्या प्रशस्त डायनिंग टेबलवर आजी गोदावरीबाई, सरला आत्या, आत्याचे यजमान देवदत्त शेलार, त्याचे बाबा सयाजीराव आणि त्याची आई कुसुम सगळे बसले. दोन मदतनीस जेवण वाढत होते. वाह वहिनी, बेत एकदम झक्कास केलाय. मटणाचा सुगंध भरून राहिला नुसता. देवदत्त पहिला घास घेत बोलले. भाऊजी, सगळं नीट जमलं तर रोज असा बेत करू. कुसुम हसत बोलली आणि सगळे हसले, फक्त अभिमान सोडून. बरं ऐका, आज आपण आपल्या अभिमानसाठी मुलगी बघायला जातोय. ते कोल्हापूरचं घराणं आहे, नामदार लोक आहेत, घरची भरपूर शेती आहे. आई, वडील, एक भाऊ आणि त्याची बायको. तिच्या वडिलांचे काका म्हणजे आजोबा आहेत. आपल्यासारखंच कुटुंब म्हणायचे. सयाजीराव सगळ्यांकडे बघत बोलले.
मुलगी शिकलेली आहे आणि शेतीची पण आवड आहे. आपल्यासाठी चांगलंच की, अभिला मदत होईल. परत सगळे हसले. मुलीचा फोटो मुद्दाम अभिमानला दाखवला नाही, ज्याला कारणही तसंच आहे. कारण हे लग्न व्हावं हे दोन्ही घराण्यांसाठी चांगलंच आहे. ए, आता जेवून घ्या पटापटा, किती बोलता, संध्याकाळी निघायचे आहे. गोदावरी आजीने सगळ्यांना दम भरला. बाबा, मंडळी कोल्हापूरचे आहेत म्हणतायत, मग ते डायरेक्ट कोल्हापूरहून येत आहेत का? अभिने विचारले. हो, मंडळी कोल्हापूरची आहे, पण इकडे शहरात त्यांच्या नात्यातले लोक राहतात, त्यांच्याकडे उतरले आहेत. पावसाचा काही नेम नाही म्हणून आदल्या दिवशी इथे आलेत. संध्याकाळी 6ला सगळे निघू. जेवणाच्या ताटाला नमस्कार करत सयाजीराव हात धुवायला गेले. थोडा वेळ सगळे आराम करायला आपापल्या रूममध्ये गेले. अभिही त्याच्या रूममध्ये आला. त्याला इतक्यात लग्न करायचेच नव्हते मुळी. आपला बिझनेस अजून वाढवायचा होता. राज्यातल्या मोठ्या शहरामध्ये एक एक ब्रांच ओपन करायची होती. या सगळ्याला किमान 3-4 वर्षे तर आरामात गेले असते. पण सयाजीराव थांबायला तयार नव्हते. त्यांच्या आईचे म्हणजे गोदावरी आजीचे वय 85 होते. नात सून मुख पाहायचा त्यांचा हट्ट होता. आपल्या लाडक्या नातवाच्या डोक्यावर अक्षता टाकायच्या होत्या. सयाजीरावांचा आईवर भारी जीव, त्यामुळे तिच्यासाठी ते अभिला लग्नाला तयार करत होते. परत बायकोची मदत घेऊन तू अजून प्रगती करू शकतोस, तुला हक्काची मदत मिळेल असे त्यांचं म्हणणं होतं. 28 वय लग्नाचे होते, त्यामुळे अभिही नाखुशीने तयार झाला. 6 वाजता सगळे आपापला आवरून हॉलमध्ये आले. मुलीकडच्या लोकांना द्यायला घेतलेल्या वस्तू आधीच गाडीत नेऊन ठेवल्या. मिठाईचे बॉक्सेस घेतले. सरला आत्या छान नटून तयार होती. ती आजीच्या हाताला धरून घेऊन आली. आजीने सुंदर केशरी रंगाची नऊवारी साडी नेसली होती. तिचं वय फक्त निमित्त मात्र आहे असा गैरसमज व्हावा. मोठी बोरमाळ गळ्यात होती. कानात हिऱ्याच्या कुड्या होत्या, त्या चमकत होत्या. हातात पाटल्या. एकदम खानदानी शालीनता विलसत होती आजीच्या मुखावर. कुसुम तर आत्ताच वरमाई शोभून दिसत होती. खूप सुंदर दिसत होती. सयाजीराव आणि देवदत्त शेलार यांनी सफारी सूट घातला होता. सगळे अभिची वाट पाहत होते. त्याच्या रूमचं दार उघडले आणि सगळ्यांच्या नजरा त्याच्याकडे वळल्या. आपलेच आपल्या मुलाला दृष्ट लागेल की काय असं कुसुमला वाटले. फिक्कट आकाशी रंगाचा कुर्ता आणि त्यावर डार्क मॅचिंग जॅकेट त्यांनी घातलं होतं. मोतिया रंगाचा टाई पायजमा घातला होता. मोजडी खूप खुलून दिसत होता हा ड्रेस त्याला. आधीच दिसायला स्मार्ट असलेला अभिमान अजूनच स्मार्ट दिसत होता. चला निघूया, जवळ येत तो बोलला. अभि, इकडे ये जरा, आजीने बोलावलं. काय आजी? तो खाली वाकला. तसा आजीने त्याचा गालाचा पापा घेतला आणि शगुन म्हणून 100ची नोट हातात दिली. तो आजीच्या पाया पडला.
भाऊजी, तुम्ही वहिनी अभि जा एका गाडीने, मी सरला आणि आजी दुसऱ्या गाडीने येतो, देवदत्त म्हणाले. हो चालेल, निघूया, सयाजीराव बोलले. सयाजीराव पुढे बसले. कुसुम मागे. ड्रायव्हिंग अभि करणार होता. क्रमश. कथा नवीन आहे, कथेला नक्की प्रेम द्या. तुमच्या कमेंटची वाट बघते आणि चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि हवं असल्यास कथा शेअर करू शकता. Thank you so much. शक्य असल्यास हाई बटन प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching. Like and comment and do subscribe. कथा कॉपी करण्यास सक्त मनाई आहे.